नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. पुणे कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातलं सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे गुणवत्ता यादी आहे तर त्याच्यानुसारचं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातली सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर बघू शकता, पुणे कारागृह पोलीस शिपाई भरती म्हणजे पश्चिम विभागातील पोलीस शिपाई भरती संदर्भातलं जे मैदानी चाचणी झालेली आहे ती एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पुणे पोलीस मुख्यालय जे आहे शिवाजीनगर येथलं, तर तिथं मैदानी चाचणी जी आहे तर ती आयोजित करण्यात आली होती. आणि त्या मैदानी चाचणी जी आहे तर त्याच्या संदर्भातले गुणवत्ता यादी जी आहे ती सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोगाच्या ऑफिशियल वेबसाईट जी आहे पुणे पोलिसांची, त्याच्यासोबतच तिथलं जे दर्शनी फलक आहे याच्यावरही लावण्यात आलेले आहे. तर त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, मैदानी चाचणीसाठी उपस्थित राहिलेल्या सर्व उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांचा गुणवत्ता तक्ता खालीलप्रमाणे दिलेला आहे. सदर गुणांबाबत काही तक्रारी किंवा आक्षेप असल्यास तुम्हाला अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचा दुपारी बारा वाजेपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी ईमेल I D देण्यात आलेला आहे, त्याच्यावर तुम्ही तुमचा शंका अडचणी ज्या आहेत त्या तक्रारी नोंदवू शकता. मैदानी चाचणीमध्ये पन्नास टक्के त्यापेक्षा जास्त गुण मिळाले आहेत अशा उमेदवारांमधून रिक्त एकास दहा प्रमाणात सामाजिक व समांतर आरक्षणानुसार लेखी परीक्षेकरता पात्र ठरणाऱ्या उमेदवारांचा निकाल लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मैदानी चाचणीमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा कमी गुण प्राप्त झालेले उमेदवार पुढील भरती प्रक्रियेस अपात्र ठरतील. लेखी परीक्षा जी आहे तर ती नऊ मा नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे आयोजित असून परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांना सकाळी पाच वाजता बोलवण्याचे प्रायोजित आहे. तथापि या संबंधीच्या नि निश्चित सूचना पुणे पोलीस शहर पोलीस आयुक्तालयाचे संकेतस्थळावर तसेच महा आय टीद्वारे पाठवण्यात येणाऱ्या प्रवेशपत्राद्वारे प्रसिद्ध करण्यात येतील. तसेच सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की उपरोक्त संबंधाने सूचना समजण्याकरता पुले पुणे पोलीस आयुक्त महा आय टीच्या संकेतस्थळावर नोंदणी भ्रमणीकृ भ्रमणध्वनीवरील संदेश व ईमेल नियमितपणे तपासायचे आहेत. तर उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये मिळालेले जे गुण आहेत तर त्याच्या यादी अशा प्रकारे आहे. ॲप्लिकेशन I D, उमेदवाराचं चेस नंबर, उमेदवाराचं नाव आणि मिळालेले मार्क्सनुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली. ही यादी तुम्हाला पुणे पोलीसचे जे ऑफिशियल वेबसाईट आहे याच्यावर किंवा मग पुणे शिवाजीनगर इथलं जे ग्राउंड आहे त्याच्या दर्शनी भागावर हे लावण्यात आलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. पुणे कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी ज्या ज्या उमेदवारांनी त्यांचा मैदानी चाचणी दिलेला आहे तर त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर हे संपूर्ण डिटेलमध्ये तुम्ही चेकआउट करा. पुणे कारागृह पोलीस शिपाई भरतीमध्ये मिळालेल्या गुणांची यादी आहे ही. जर ह्याच्यामध्ये एकाच दहा प्रमाणाचे आहे तर लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवार जे आहेत त्याची यादी जी आहे लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराची यादी लवकरच प्रसिद्ध होईल आणि त्याच्या संदर्भातले डिटेल जे आहे तर ते मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. परंतु जे मिळालेले गुण आहेत तर त्याची यादी याच्यासोबत जोडलेली आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावरनं तुम्ही चेकआउट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ पाहता तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.